किरकोळ वादातून स्वतःच्याच नवऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून तसेच डोक्यात लोखंडी रॉडने वार करून खून केल्याची घटना जुन्नर तालुक्यातील औरंगपूर येथे घडली आहे. ही घटना सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जयदेव आप्पा पाटील यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या घटनेतील संशयित आरोपी व मयत देवराम डुकरे यांच्या पत्नीला ताब्यात घेतले असून तिची कसून चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली आहे. दीपाली देवराम डुकरे, वय अंदाजे 45 वर्ष, राहणार औरंगपूर या महिलेने या घटनेची कबुली दिली आहे. याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले की, या खुनामध्ये मयत देवराम डुकरे यांची पत्नी ही एकटीच आरोपी आहे किंवा अजून कोणी तिच्यासोबत होते का, याबाबतची चौकशी सुरू आहे. दरम्यान मयत देवराम डुकरे हा नेहमी दारू पिऊन त्याच्या पत्नीला शिवीगाळ व मारहाण करत असल्याचे दीपाली हिने सांगितले. दीपाली हिनेच रागाच्या भरात माझे वडील देवराम डुकरे यांच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून खून केला असल्याची फिर्याद त्यांची मुलगी रागिने हिने दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.